कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये एकाच कुटुंबातील चार जणांना विषबाधा, दोन मयत, आत्महत्या की घातपात? कवठेमहांकाळ तालुक्यात एकाच कुटुंबातील सासू व सुनेचा अंत तर मुलगा आणि बाप या दोघांची प्रकृती गंभीर. कवठेमहांकाळ तालुक्यातील नांगोळी या गावातील एकाच कुटुंबातील चौघांनी विष प्राशन केले असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. हा घातपात असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या घटनेमध्ये रमिजा अलाउद्दीन पाटील वयवर्ष पंचेचाळीस आणि काजल समीर पाटील वयवर्ष तीस या सासूसुना दगावल्या असून अलाउद्दीन पाटील वयवर्ष पंचावन्न आणि समीर अलाउद्दीन पाटील वयवर्ष पस्तीस हे गंभीर अवस्थेमध्ये असून त्यांना मिरज येथे दवाखान्यामध्ये दाखल केलेले असून घटनास्थळी कवठेमहांकाळ पोलीस हजर झाले असून पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस करत आहेत. Artha Rajya News मराठीकरिता कवठेमहांकाळ प्रतिनिधी मुकेश बनसोडेसह जगन्नाथ सकट. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.